या.
झालं की त्या ह्याचं अं, सुनील पटेल यांचा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाळेवस्ती येथील हे विद्यार्थी आपणाला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. जेणेकरून या तालुक्यामध्ये आलेली जी पूर परिस्थिती होती त्या पूर परिस्थितीवर अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्कृष्टपणे आपण तालुक्याचे न्यायदंडाधिकारी या नात्याने या सर्वांचं पालकत्व स्वीकारून आपण उत्कृष्ट कामकाज केलेलं आहे. त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा आणि आपले आभार धन्यवाद मानण्यासाठी आणि भविष्यात यातीलच कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर, कोणी आपल्यासारखे तहसीलदार बनण्याच्या हेतूने या ठिकाणी आपल्यास भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाळे वस्तीच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद आणि आभार.
Thank you.
पण मोठी झाल्यावर तहसीलदार बनणार.
बर, छान. कितवीला आहे तू आता?
चौथी.
लांबचा टप्पा आहे.
नाही, लांबचा नाही, जवळचा टप्पा आहे. कारण की जवळनं जे ज्यावेळेस अनुभव घेतला जातोय त्यावेळेस ते जरा वेगळंच असते.
लहान आहे ना अजून खूप.
हा.
ते लांब लहान आहे पण ते जवळनं खूप अनुभव मोठा आहे ते.
कुठली शाळा आहे तुमची?
बऱ्यापैकी
शाळा कोणती तुमची?
जिल्हा
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
आणि बऱ्यापैकी मॅडम छोटीच शाळा आहे, लोकसंख्या कमी असली पण सर्व्हिसला त्या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोक सर्व्हिसला आहेत. म्हणजे सुशिक्षित चांगले आहेत आणि प्रत्येकजण आपलं रोजगाराने म्हणा किंवा छोटा व्यवसाय करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने
चांगले आहेत खूप सुशिक्षित.
हं.
कामकाज करून उदरनिर्वाह जगत आहे.
आज तुम्ही कसं आला होता तिथे? कसं काय आला तिथे?
कशासाठी आलतो आपण?
बघायला
काय पाहायचं होतं?
तहसीलदारचं काम कसं असतं.
हां हां हां. समजलं का मग?
त्या तालुकास्तरीय टॅलेंट हंट स्पर्धा होत्या आंबेडकर प्रशालामध्ये. त्या ठिकाणी समूहगीत, लोकनृत्य, छोटा गट मोठा गट असे जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषदच्या वतीने स्पर्धा आयोजित केल्या जातात.
हं.
या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये वीट केंद्रातून या ठिकाणी समूहगीतामध्ये छोटा गटात आमच्या नाळे वस्तीने सहभाग घेतला होता आणि निकालाचा अजून कालावधी भरपूर होता. त्यामुळं म्हणलं राहिलेल्या वेळामध्ये मुलांना तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, गट विकास अधिकारी कार्यालय, आमचं गट शिक्षणाधिकारी कार्यालय हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना दाखवून त्या ठिकाणची माहिती घेऊन एक वेगळा अनुभव त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळेल आणि भविष्यात ते यातलेच विद्यार्थी काही चांगल्या उच्च पदस्थ अधिकारी होण्याच्या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन मिळेल या हेतूने या ठिकाणी आम्ही विद्यार्थी भेट देण्यासाठी आणले.
हं. हे मॅडमचं नाव काय आहे माहिती का? ओळखलंय का नाव मॅडम?
मॅडमचं नाव सांगा. काय?
सांगा.
ठोकडे मॅडम.
हां. मॅडमचे तुम्ही ह्याच्या आधी नाव कुठं वाचलं होतं का, ऐकलंय का?
आपल्या शाळेत आलते का?
हं. हं?
हातनावर.
आपल्या स्कूल आलते ना मॅडम.
मॅडमचं कोणतं?
<laughs>